माल उचलून पळते ते डाळिंबी, बोर, पेरू, जांभळ उचलून नेते ती, बायांना बी बोळाने ताणते.
हा हा
त्या भालके नाना होता तेव्हा आमची दखल घेत होते, आता कोण दखल घेत नाही ती.
हा
सांगितलं की समाधानावर तिकडे आम्ही गेलो होतो घरी,
हा
त्यांना पण ऐकले नाही त्यांनी.
त्यांना पण ऐकण्यात.
साहेब आमदारने इथं येऊन सांगितले त्यांना तरी ऐक नाही त्यांनी. लय जणांकडे केले, कोण दखल घे नाही ती.
हा काय म्हणते?
आमदार साहेबाकडे त्यांनी पण आली होती, त्यांना पण काय हे केलं नाही त्यांनी.
हा
त्यांनी आता गेले का पाच वाजता लगे उठवायलाच आला आम्हाला.
बर कुणी?
आवाज उचलला होता भालके मामा.
हा
भारत नाना होता तेव्हा असलं काही घडतच नव्हतं, घडत नव्हतं.
हा बर
आता कोण नाही साथ द्यायला, लय दुर्लक्ष करतात सगळेजण, कोण लक्ष देत नाही.
हा हा
साहेब असल्यावर होता, आता कोण नाही ती दखल घेत नाही ती.
परत एकदा सांगा कोण?
आजात पैसे भरतो मग माल भरतो आम्ही, मग आमचं असं नुकसान केल्यावर आम्ही कसं खायचं, कसं जगायचं?
हा बरोबर. हा
आमची पिढी ना पिढी ह्याच धंद्यात केलाय आणि आता आम्ही तुम्ही अधून मधून उठवल्यावर आम्ही कुठं जायचं?
आता माझी तर पंधरा दिवस झाले पिशवी नेली होती, टाळ होते, मूर्त्या होत्या, घेऊन गेले.
हा हा
मागायला गेले का देत नाही, काय करायचं ते करा, इथं बसायचंच नाही, मंदिर परिसरात यायचंच नाही, तिकडं बाहेर जायचं, कुठं कुठं बसायचं तिकडं बसायचं.
बांगड्या फोडत्यात, चुडं फोडत्यात, बसू नका म्हणत्यात, गाडी घेऊन बोळापर्यंत माघारी महाग येत्यात.
हा हा
खांडेकर सर आहे, हा पोलीस आहे.
पोलीस आहेत, काय म्हणते?
ते म्हणते तिथं बसायचंच नाही, बसायचं नाही, तुम्हाला कुठं जायचं तिथं जावा, मी तुम्हाला बसू देणार नाही.
हा हा पंढरपूरचं विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात बसणाऱ्या अनेक महिला या ठिकाणी आपल्या बांगड्या असतील, चुडा असतील या विकण्याचा त्या ठिकाणी आणि त्यावरती आपला उदरनिर्वाह करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात. परंतु ही घटना जवळपास दोन हजार अठराला घडलेली. स्वर्गीय आमदार भारतनाना भालके या ठिकाणी असताना त्यांनी देखील याच्यावरती आवाज उठला होता आणि आता स्वतः प्रशांत मालक परिचारक असताना देखील या महिलेने मालकांना अगदी गराडा घातला आणि त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी मांडलं. या तर आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. नेमकं ताई काय प्रकार आहे, काय सांगताय?
आम्ही सकाळी यायला आम्हाला उशीर होतो विकायला, उशीर झाला की आमचं टायमिंग कसं आहे नऊ ते संध्याकाळी पाच पर्यंत, तोपर्यंत आले सर आम्हाला उठवतात.
हा हा
उठवलं खांडेकर सर आहे, हा पोलीस आहे.
कोण कुठले सर? पोलीस आहेत, काय म्हणते?
ते म्हणते तिथं बसायचंच नाही, बसायचं नाही, तुम्हाला कुठं जायचं तिथं जावा, मी तुम्हाला बसू देणार नाही असं म्हणतात.
हा हा
आमच्या हातावरची पोट आहेत, आम्ही रोज जावं कमवताव खायचं, आम्हाला बचत गट भरायला लागते, काय औषध गोळ्या दवाखान्यातल्या पैसे पाण्याचा खर्च असतो आम्हाला.
हा हम्म
आमच्या हातावरचं पोट आहे, आम्हाला बसू द्या म्हणून आमची एवढीच विनंती आहे, दुसरं काय सुद्धा आमचं म्हणणं नाही.
बर. हा कुणाच्या बांगड्या कुणाच्या चुडं फोडले? कुणाचं फोडले बांगड्या? या पुढं काय झालंय?
पळ्या ते उचलून घेतात, पळ्या घेऊन जाते, बसू देत नाही का नाही बोळात पळत आहे.
हा साई त्यांना घेऊन जातील.
हा.
हा तुम्ही विरोध करत नाही त्यांना?
बांगड्या फोडत्यात, चुडं फोडत्यात, बसू नका म्हणत्यात, गाडी घेऊन बोळापर्यंत माघारी महाग येत्यात.
हा हा बर.
हम्म.
हा काय म्हणणं आहे तुमचं?
यांना विचारा.
हा
माई अपंग आहे, मला आमदार साहेबांनी हात दिला प्लास्टिकचा.
हा हा
तर तुम्हाला सांगते, आमचे जे देवळाच्या भोवताल जेवढे दुकानदार असो, बाहेर बसून विकणारे असो, सगळे आई बाप बहीण भाऊ आहेत.
हा
तर माझं म्हणणं, सगळ्याचं म्हणणं एक आहे आमचं, महिला असो, पुरुष असो, कोणी असो, म्हातारा असो, की त्यांना जागा तरी नेमून द्या, नाही तर अन्न वस्त्र निवारा द्या.
हम्म हा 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 हा
असं म्हणणं आमचं मीडियाकडं आमदाराकडे आहे.
बर. पोलीस काय म्हणते?
पोलीस कोणाचा रिक्षा फोडतोय, कोणाचे चुडे फोडतोय, कोणाचं काय फोडतोय, कोणाला उठवतोय आणि माल घेऊन जातोय.
हा हा बर.
आता तुम्ही सांगा, आम्ही माल विकत आणतो, त्याच्यावर रोजीरोटी चालते, त्यातला माल राहिलेला माल विकत आणतो, तो फुकट आणतो का?
हा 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 हा
नाही ना. मग त्या मालावाल्याला पैसे द्यावे लागतात का नाही?
हो हो हो
आता माझे काल सकाळी दहा टाळ नेले.
बर.
मी अपंग आहे, माझा पोरगा चांगला नाही, शहाणा नाही, पोरगी आणि मी राहते.
हा हा हा
मग मला आमची चूल आम्ही विकलं, त्यातून आमची चूल पेटते, नाही तर चूल आमच्या बंदा पडते.
हा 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 बर.
कोण्या समाजाचा असो, कोण्या धर्माचा असो, हे सगळे माझे आई बाप बहीण भाऊ आहेत.
हा बरोबर. तर तर ह्याच्यावर तेव्हा भारत भालकेने आवाज उठवला होता की.
भारत नाना होता तेव्हा असलं काही घडतच नव्हतं, घडत नव्हतं.
हा बर. आता
आता या तीन वर्षात आमचं म्हणणं काय आहे, फक्त तुम्ही पर्यटन करा नका करू, आम्हाला काही देणं घेणं नाही.
हा हा हा
आमचे जेवढे हातावर बाया माणसाचे कोणाची चुली चुली बंद पडू नये, आम्हाला अन्न वस्त्र निवारा मिळावा हीच आमची मागणी आहे, बाकी काही नको.
हा
आमदार असो, डीएसपी असो, डीआयजी असो, आलेलं आहे.
बरोबर. हा पण ही अन्याय लोक गरीबावरती व्हायला नको असं म्हणत.
गरिबावर अन्याय होऊ देऊ नका.
ठीक आहे. काय बर.
आमच्यावर अन्याय नाही झाला पाहिजे.
तुम्ही कुठे बसताय बा विकायला?
हा,
मंदिरापाशी
नामदेव पायरीपाशी वर मनुके विकते.
काय विकता तुम्ही? बर. कधी झाला प्रकार ही तुमच्यापाशी?
आज पाच सहा महिने झाले आम्हाला बसू देत नाही,
महिना झाला सुद्धा.
हा बर.
नाही देत बसू. हा.
काय सांगताय?
काय सांगता आता, माझी तर पंधरा दिवस झाले पिशवी नेली होती, टाळ होते, मूर्त्या होत्या, घेऊन गेले.
हा हा
मागायला गेले का देत नाही, काय करायचं ते करा, इथं बसायचंच नाही, मंदिर परिसरात यायचंच नाही, तिकडं बाहेर जायचं, कुठं कुठं बसायचं तिकडं बसायचं
कोणाला काय करायचं
हा हा एक गोष्ट आठवते का तुम्हाला?
असं बोलते.
स्वर्गीय आमदार भारत भालके असताना याच्यावरती आवाज उठला होता.
हो हो माहित आहे की.
हा हा काय झालं?
आवाज उचलला होता भालके मामा.
कुणी? हा आता
आता कोण नाही साथ द्यायला, लय दुर्लक्ष करतात सगळेजण, कोण लक्ष देत नाही.
हा हा
आमचं ते बा- सगळं हे होतं, साहेब असल्यावर होतं. आता कोण नाही ती दखल घेत नाही ती.
परत एकदा सांगा, कोण होता?
आमदार साहेब
हा
ते भालके नाना होता तेव्हा आमची दखल घेत होते, आता कोण दखल घेत नाही ती.
हा
जावा म्हणते ते लगेच माल उचलून पळते ते, डाळिंबी बोर पेरू जांभळ उचलून नेते ती, बायांना बी बोळाने ताणते ती.
हा हा बर.
अगं एवढा आहे. मग खायचं काय लोकांना?
आणि बोळात सुद्धा बसू देत नाहीत.
हा तर तर
ते मा- पैसे
आता वाना उत्पत्ताचा बोर्ड आहे, तुकाराम भाऊंचा इकडचा बोर्ड आहे, परत तिकडचा बोर्ड आहे.
हा हम्म. हा
तुमचं रोडवर जे काय असेल सरकारी
हा
रोडावर पडून गुडघं बाद झाले.
तिथं नका बसू देऊ, पण बोळात ह्या बाया बसून विक्री करते, रोजीरोटी कमावते, ह्यांना आडवं येऊ नये.
हम्म. हा बरोबर बरोबर. तर चोर चोटी जाते ते कष्ट करा.
तो खांडविलकर आहे ना,
हा हा कसं चाललंय सांगा.
तसंच चाललंय आता, काय करणार सांग. आता नऊ वाजल्यापासून सकाळपासून बसू दे नाही, ताना काढलात.
आम्ही याजात पैसे आणतो, ते माल भरतो, याजात पैसे भरतो, मग माल भरतो आम्ही.
हा परत सांगा. हा हा
मग आमचं असं नुकसान केल्यावर आम्ही कसं खायचं, कसं जगायचं?
बरोबर. हा
आमची पिढी ना पिढी ह्याच धंद्यात केलाय आणि आता आम्ही तुम्ही अधून मधून उठवल्यावर आम्ही कुठं जायचं?
तक्रार कुणा कुणाकडे केली या संदर्भात?
लय जणांकडे केले, कोण दखल घेणार ती.
हा काय म्हणते? बर.
काय म्हणतात? हा.
आमदार साहेबाकडे त्यांनी पण आली होती, त्यांना पण काय हे केलं नाही त्यांनी.
हा.
त्यांनी आता गेले का पाच वाजता लगे उठवायलाच आला आम्हाला.
बर, दखल घेतली नाही.
हा.
ठीक आहे. काय ताई, एकूण काय प्रकरण आहे, काय होतंय सगळ्या महिलांच्या?
अहो काय पाट्या उचलते ती, माल फडते ती आमचा.
हा, तुम्ही सांगितलं नाही आमदारला तिथल्या?
हा सांगितलं की समाधान आवडते, तिकडे आम्ही गेलो होतो घरी,
हा.
त्यांना पण ऐकलं नाही त्यांनी.
त्यांना पण ऐक नाही, ते
साहेब ते म्हणलं तर मला देत नाही.
बर.
माल देत नाही.
हा हा हा.
आणि काय केलंय, माल फोडून चुरा करून ठेवते ती.
बर.
मग मला एक साहेब काय म्हणल्या, कांबळे साहेब जावा म्हणला, बघा जावा तुमचा आणा जावा गरीबाचा माल.
हम्म. हा.
एवढी पाटीगच भरून चोडा फोडून ठेवला.
किती रुपये नुकसान होतंय?
चांगलं जवळजवळ हजार दोन हजाराचं नुकसान होत आहे.
बर. हा
काय ताण होतोय बाया मागणं अशा दाना दाना पळत.
पडत्यात, पोटावर
हा
तिथं जाते त्या
पडत्यात,
हा हा.
बाया पळत, तिथपर्यंत जाते त्या बाया पळत.
बोल की पोटावर
साहेब पाठीमागे.
माग आमच्या माग साहेब,
पडत्यात, येडक्यात गुडघ्यावर पडत्यात.
हा.
आमच्या माग ते, आम्ही पुढे जातोय.
आता काय ठरवलं सगळ्या महिलांनी, काय ठरवलंय,
कोण बाय जाड असती तिला
हा
काय
अटक बिटक आलं.
ठीक आहे, आता काय काय कोण बसू देणार तर काय करायचं?
करायचं ठरवलं आता? बर, काय म्हणले प्रशांत मला, काय म्हणले?
बघतो म्हणले, करतो म्हणले, काहीतरी करतो म्हणले, तुमचं काहीतरी उद्या करतो म्हणले.
बर बर. आमदार साहेबांनी काय सांगितलं आवताडे?
त्यांनी पण म्हणले करतो म्हणले.
हा.
हा तुम्ही हो म्हणले, पुढे समती आलती, जमा झालती ती समती पोरं दहा पंधरा पोरं होती आमच्याकडे आलती.
बर. हा. बर. हा
करतो म्हणले तुमची मावशी काय टेन्शन कोणा म्हणले आम्हाला.
हा हा हा.
आम्ही ग बसलो तरी पण करा ते करायला लागले.
बर बर.
पुन्हा सांगा त्याला सांगा म्हणते आम्हाला,
म्हणजे एवढं
सांगितलं त्याला येऊन, आमदारने इथं येऊन सांगितले त्यांना तरी ऐक नाहीत त्यांनी.
तुम्ही सांगा काय करायचं.
त्या दिवशी आवताडे
बर, ठीक आहे.
एकच साहेब आहे, बाकीचं कोण नाही.
काय नाव त्यांचं? काय म्हणतात?
खांडेलकर आहे. खांडीलकर का खांडीलकर?
खांडेकर.
हा खांडेकर.
खरं तर सगळ्यात हा
ते माणूस सगळ्या बाया माणसाला पुरुषाला बसू देत नाही. दोन महिने झाले आम्हाला आम्हाला.
बरं, कोण बोलणार तुम्ही इकडं? कोण बोलणार आहे? हा.
आमची एवढीच विनंती आहे की आमचं कुणीतरी सहकार्य करावं आम्हाला बसण्यासाठी.
बरोबर
आमची विनंती आहे की आणि आम्हाला बसू द्यावं, आमची कुणीतरी दखल घ्यावं, आमची एवढीच विनंती. दुसरं काय सुद्धा आमचं म्हणणं नाही. आमचं पोटच आमच्या हातावर आहे.
आम्ही काय करून खायचं सर?
बरोबर.
आमचा नवरा आहे ना, त्याला आठवड्यातनं दोन वेळा डायलिसिस चालू आहे.
हा हा.
माझे तीन बारकी बारकी लेकरं आहेत.
बर.
आम्ही मी मी जेव्हा धंद्यावर येते तेव्हा आमचं घर चालतंय.
हा. बरोबर
एक दिवस नाही आली तर आमचं घर बंद पडतंय, असं आहे.
बरोबर.
मग आता आम्ही खेळणं विकतोय.
पण हे हम्म, हम्म.
आम्ही आम्ही काय करून खायचं? तुम्ही काहीतरी उद्योग द्या आम्हाला, आम्ही नाही येत.
बरोबर. हा हा हा.
आमचं एवढंच सांगणं आहे, दुसरं काही नाही.
बरोबर. पण अतिशय महत्वाचं म्हणजे अं, हातावरती विकणाऱ्या ह्या महिला खरं तर त्यांच्यावरती हा मोठ्या प्रमाणात होत असलेला अन्याय कुठं थांबला पाहिजे. आता ज्या ठिकाणी आले प्रशांत मालक परिचारक यांना देखील या महिलेने आपलं व्यथा त्या ठिकाणी मांडलेली आहे. खरं तर या भागाचे असलेले आमदार समाधान आवताडे यांच्या देखील या मंगळमध्ये या महिला जाऊन आपल्या त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी मांडलं आहे. पण या ठिकाणी प्रशासन असेल किंवा पोलीस अधिकारी असतील कोणतीही दखल घेत नाहीत असं या महिलांचं म्हणणं आहे. तात्पुरतं हो म्हणतात आणि नंतर त्या ठिकाणी मोठं या लोकांचं नुकसान करतात. खरं तर पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात कॉरिडॉर होणार हे देखील खरं असलं तरी पण खरं तर या महिलांचा देखील प्रश्न अतिशय सोडून तेवढंच महत्वाचं आहे. प्रशासन असेल, आमदार असेल, खासदार असेल, या सगळ्यांनी लक्ष देऊन तर ते या महिलांचं एकच म्हणणं आहे की हाताला आमच्या काम द्या. एक तर तिथं रोजगार नाही पंढरपूरमध्ये, दुसरा कुठला बघायला गेलं तर दुसरा रोजगार द्या किंवा त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी बसून आम्हाला विक्री करू द्या, असं या महिलांचं म्हणणं बघायला मिळतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही घटना स्वर्गीय आमदार भारतनाना भालकेंच्या काळात देखील घडली होती, पण भारतनाने त्याच्यावरती ऍक्शन घेऊन त्या इथल्या असलेल्या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी निलंबित देखील करण्यात आलं होतं. परंतु आता या भागाचे आमदार नेमकं याच्यावरती काय कारवाई करतात हे देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन अक्षयसोबत मी मुकेश, Maharashtra Maza, पंढरपूर.